बघा, दिशेवर आधारित प्रश्न आहे. दिशेवर आधारित जर प्रश्न आले तर कसे सोडवायचे ते आज आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, रोहित मावळतीकडे तोंड करून उभा होता. बघा, पहिला प्रश्न नीट वाचायला शिकायचे आपल्याला. मावळतीकडे तोंड करून उभा होता म्हणजे कोणत्या दिशेला? व्हेरी गुड, पश्चिमेला सूर्य मावळतो. नंतर तो उजवीकडे दोन वेळा काटकोनात वळला. कुठल्या दिशेला? दिशेला उजव्या दिशेला काटकोन. काटकोन म्हणजे 90 अंशाचा कोन. म्हणजे मी जर असं समोर तोंड करून उभी असेल तर मी काटकोनात बरोबर माझ्या उजव्या हाताच्या दिशेला उभी राहणार तोंड करून. त्याला म्हणायचं काटकोन. आपल्या ज्या दिशा आहेत त्या काटकोनातच असतात, बरोबर? हे बघा, अशाच असतात का नाही? इथं कोणती दिशा असते? उत्तर. इथं, इथं पश्चिम, इथं पूर्व. असं तुमच्या वहीमध्ये थोडंसं काढून घ्यायचं म्हणजे वेळ जात नाही. तुम्ही पेपरमध्ये सोडवता सोडवता असं असं फिरून उपयोग होणार नाही. तिथं तुम्हाला आकृतीच काढावी लागणार, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. ओके. दोन वेळा काटकोनात वळला, दोन वेळा काटकोनात वळला तर त्याचा डावा हात कोणत्या दिशेला असेल? नीट प्रश्न समजून घ्यायचा आहे. एक तर तो पश्चिमेला तोंड करून उभा आहे, नंतर तो डाव्या बाजूला वळलाय, सॉरी उजव्या बाजूला वळलाय, त्यानंतर त्याचा डावा हात कुठं असणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, घ्यायचं सोडवायला आधी हे काढून घ्यायचं. ठीक आहे, मग आता बघा, तो मावळतीकडे तोंड करून उभा आहे म्हणजे कुठं? इकडं त्याचं तोंड आहे, बरोबर? मग त्याचे छोटस तुम्ही काहीतरी खून करा, असं करा, माणसाचं थोडस चित्र काढा. ठीक आहे, पश्चिमेला तो तोंड करून उभा आहे. मग त्याचा उजवा हात कोणता असणार आहे? बघा, मी जर असं पश्चिमेकडे तोंड करून उभी राहिले तर माझा उजवा हात हा वाला, म्हणजे त्याचा पण हा वाला उजवा हात, बरोबर? आता तो दोन वेळा काटकोनात वळणार आहे. हा काटकोन आहे, बरोबर? दोन वेळा वळणार आहे. मग इथं एकदा वळणार आणि इथं एकदा वळणार, बरोबर? म्हणजेच मी अशी आहे, मी समजा रोहित आहे, मी अशी वळाले आणि परत अशी वळाले. माझं तोंड कोणत्या दिशेला आलं? Very good. पण आपल्याला विचारलंय काय? त्याचा नीट बघा प्रश्न, उजवा का डावा? त्याचा उजवा हात नाही, डावा हात कोणत्या दिशेला असेल? मग सांगा, ही दिशा कोणती? उत्तर. आलं का नाही उत्तर? <laughs> काय आहे मग पर्यायाचं उत्तर? पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. किती सोपं आहे, आहे का नाही? पण तुम्ही असं मनामध्ये गेसिंग करायचं नाही, आकृती काढायची. 90 अंशामध्ये म्हणजे काटकोनामध्ये दोन मुख्य दिशा असतात. बघा, दोन मुख्य दिशा कोणत्या अंशामध्ये असतात? 90. मग आता एक छोटासा प्रश्न, जी उपदिशा असते मध्ये असणारी ती किती अंशात असेल मुख्य दिशेच्या?
45.
Very good. मुख्य दिशेच्या उपदिशा 45 अंशाच्या कोनात असेल आणि दोन मुख्य दिशा मात्र 90 अंशाच्या कोनात असतील. आहे का नाही सोपं? समजलंय? असे प्रश्न आले तर सोडवाल? नक्की? वाजवा.